नमस्कार मित्रांनो, Satyavan Namdev Javir and family YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे पाचवा सोमवार, पाचवा आणि शेवटचा सोमवार आणि आज आपण आलेलो आहोत सोलापूर आणि सांगली सीमेवर असलेल्या लांड्या महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर खूप प्राचीन आहे, शेकडो वर्षापूर्वीचे जुने मंदिर आहे. तर श्रावण महिना असल्यामुळे येथे खूप छान अशी सजावट करण्यात आलेली आहे. तर चला आता आपण मंदिरमध्ये जाऊया. मंदिरमध्ये जातानाच तुम्हाला समोरच्या साईडला पहिले चार नंदी दिसतील. बघा, पहिले नंदीचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. पुढेच समोरच्या साईडला तुम्ही गेला तर तिथे एक दगडी पूर्ण दगडी अवस्थेत अशी मूर्ती तुम्हाला नंदीची मूर्ती दिसेल. साईडला CCTV देखील आहे. तर समोरच्या बाजूला गणपती समवेत शंकर व पार्वतीची सुंदर अशी मूर्ती आहे, जी खूप दुर्मिळ आहे आणि पुढे एक शिवलिंग देखील आहे. हो का, हे बघू शकताय तुम्ही, सुंदर अशी शंकर आणि पार्वतीची मूर्ती. आणि हे राम आणि लक्ष्मण व सीताजी यांची देखील एक मूर्ती आहे. समोरच्या साईडला दिवळीमध्ये आहे. आणि भाविक भक्तांनी असे आरसे वगैरे देवीला अर्पण केलेले आहेत, तुम्हाला दाखवतो बघा हे. आणि हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. दगडी म्हणजे हेमाडपंथी पद्धतीचे, पण पूर्ण इंग्रजाच्या काळातलं मंदिर आहे बघा हे. पूर्ण दगडी बांधकाम आहे. इकडे शिवाजीची मूर्ती, पूर्ण दगडी असं बांधकाम करण्यात आलेलं आहे. पूर्ण इंग्रजाच्या काळातलं हे बांधकाम आहे. बघा तुम्ही बघू शकताय, पूर्ण दगडी, तुम्हाला दुसरं काही कुठलाही वीट वगैरे काय दगड वापरतात, पूर्ण नुसता दगडी, कोरीव दगड. पूर्ण दगडी असं बांधकाम आहे. मंदिराच्या दरवाजावर हे सूर्यचक्र व हनुमानाची कोरीव प्रतिमा आहे. बघा अशी पुसट पुसट आहे.
हे मंदिराच्या आत आपण आलेलो आहोत आणि हे आलेलो आहे आणि हे पंचलिंगी शिवलिंग आहे, जे भारतात कुठेही, इतर भारतात कुठेही नाही, ते फक्त नेपाळमध्ये पशुपतीनाथ येथे आहे. आणि दुसरे म्हणजे इथे आपल्या इथे कटफळ, कटफळ म्हणजेच लांडा महादेव हे म्हणजे हेच ठिकाण आहे, इथेच आहे. हे भारतात कुठेही तो पंचलिंगी महादेव असं कुठेच नाही. सुंदर असे शिवलिंग आहे. भारतात कुठेही तुम्हाला बघायला भेटणार नाही, फक्त इथंच कटफळमध्येच तुम्हाला भेटणार. कारण हे ठिकाण आहे कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि सांगलीच्या सीमेवर आहे. सोलापूर, सांगली आणि सातारा ह्या सीमेवर हे पंचलिंगी शिवलिंग आहे. तर पुढे एक गणपतीची मूर्ती आहे पितळेची आणि समोर ही दगडी एक मूर्ती आहे, तिला मंगळसूत्र घातलेले आहे. त्यामुळे माझ्या मते ही पार्वतीची मूर्ती असावी. नक्की काय माहीत नाही, पण शक्यतो ही पार्वतीचीच मूर्ती असावी असं मला वाटतं. बघा हे पंचलिंगी, बघा हे पंचलिंग आहेत, दिसले का? साईडला चंदनाचे ठेवलेले आहे, चंदन व गोपीचंद आणि पितळेचे जलपात्र, पुढे शंख आणि बघा ही गणपतीची मूर्ती ही समोरच्या साईडला आहे आणि ह्या साईडला पंचारती देखील आहे, अगरबत्ती स्टँड आहे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. शंभो शंकर हर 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 महादेव.
इथे कोपऱ्यातच डमरू व त्रिशूल देखील आहे, तुम्ही बघू शकता बघा. आणि ही सुंदर अशी पंचलिंगी शिवलिंग आहे. चला आपण बाहेर समोरच्या साईडला बघूया. समोरच्या साईडला मारुतीचं मंदिर आहे. बघा पुढच्या साईडला सुंदर असं मारुतीचं मंदिर आहे. वर भगवा झेंडा फडकत आहे. समोर घंटी आहे. मारुती प्रसन्न, मारुतीला रुईचे व रुद्राक्षाचे माळ देखील घालण्यात आलेले आहे. बघा सुंदर असं मुकुट देखील लावलेला आहे.
हो का, भगवा झेंडा कसा फडकत आहे, कारण इथं सुंदर असं डोळ्याचं पारणं फिटण्यासारखं असं मंदिर, सुंदर असं दगडी बांधकामात केलेलं मंदिर आहे. पूर्ण जुनं माचीर. आणि हे आहे कावड. कावड यात्रा ही महाशिवरात्रीच्या दिवशी येथे रांजण कावडीची रांजण भरून इथं कावडी नाचवल्या जातात. बघा, इथे एक कावड आहे आणि ही मंदिराचा पूर्ण सभोवतालीचा भाग आहे. आणि समोरच्या साईडला कमान एक आहे, तीही पूर्ण दगडी आहे. इथं समोर बघितलं तर दगडी पिंड एक तुम्हाला पाहण्यासाठी मिळेल आणि साईडलाच दगड, छोटे छोटे दगडांची मूर्ती देखील आहेत. हे बघा, सुंदर असे दगडाची मूर्ती आहेत दर्शनासाठी. आणि इथे एक शंकराची मूर्ती आहे. हो का, सुंदर अशी शंकराची मूर्ती आणि त्याच्या बाजूलाच पितळेची देखील सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे दिवा लावण्यासाठी तेलाचं डबडं म्हणून आठवले, कारण इथं वारं भरपूर चालू असते, त्यासाठी दिवा लावण्यासाठी आतल्या साईडला, कारण दिवा इजू नये म्हणूनसाठी हे ते तेलाच्या डब्यामध्ये त्यांनी दिवा लावण्यासाठी केलेला आहे. आणि पूर्ण ही माळावर आहे बरं का, गावापासून मला वाटतं 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. आणि ही देखील बघा दगडी बांधकाम असलेले हे बघूया तिथं काय आहे आत जाऊन. हे आहे यज्ञकुंड. इथे देखील पूर्ण दगडीमध्ये तुम्हाला सगळं वातावरण बघायला भेटणार. बघा, काय इथे यज्ञ आहे. आणि हे आहे मंदिराच्या उजव्या बाजूला. आणि उजव्या बाजूला अजून जरा पुढे गेला तर हे आहे बेलाचे झाड. असं तुम्हाला कुठल्याही मंदिरापाशी गेलं तर बेलाचं झाड भेटणार नाही, पण इथं महादेवाच्या मंदिरापाशी कटफळ आला तर तुम्हाला साईडला बेलाचं पान भेटेल झाड. आणि ते समोरच सभा मंडप आहे, असं भव्य असं सभा मंडप मोठा आहे. इथं लग्नाचे कार्यक्रम हे चांगल्या मोठ्या प्रमाणात होतात. आणि इथं प्रत्येक सोमवारी महाप्रसाद अन्नदान चालू असते. तर आता आपण किचन बघूया, प्रसादासाठी बनवला जातो तो स्वयंपाक. हो काय, हे आहे किचन, कारण इकडं माळरान असल्यामुळे पूर्ण ओपन असं सुंदर असं काही चुली वगैरे सगळे तुम्हाला लाकडीवर महाप्रसादाची सगळी सोय केलेली असते इथे. आणि हे आहे सभा मंडपाच्या उजव्या साईडला. आणि सभा मंडपामध्ये आत गेला तरी हो काही नारळ भाविक भक्तांनी देवाला अर्पण केलेले आहे. आणि साईडलाच RO aqua पाण्याचे मशीन आहे, कारण ते भाविक भक्तांना शुद्ध जल पिण्यासाठी ते बनवलेलं आहे. आता आपण मारुती पुजारीची थोडी चर्चा करूया आणि विचारूया मंदिराविषयी कशी कशी माहिती किंवा लांडा महादेव कसे नाव पडले.
तर चला तर मग जाऊया आपण मारुती पुजारीला आणि माहिती विचारूया.
सिद्ध झालं लांडा महादेव असं नाव का पडलं?
मुळात कसं आहे माहिती आहे का, ही मंदिराला पाया नाही.
हां.
आणि पाया नसताना ही मंदिर एका रात्रीत पूर्ण करायचं होतं यांना, परंतु ते कळस लागूस तर इकडे दिवस उगवला, त्यामुळे त्यांनी कळस बसवलाच नाही.
बर. हां, म्हणजे पहिले कशी म्हणते सोन्याचा कळस आहे, मग ते आता सोन्याचा कळस आहे का कसं आहे?
मग ते
पहिले जुनी माणसं म्हणायचे सोन्याचा कळस आहे, सोन्याचा कळस आहे.
नाही नाही नाही, ते देशमुखाच्या इथं शिवा देशमुख म्हणून आहे बेंदा वस्तीला, त्यांनी ती कळस डेरा बारका बसवलेला आहे.
हां.
ते सोन्याचा वगैरे काय नाही, पहिला कळसच नव्हता मंदिराला.
हां.
त्याच्यामुळं ती लोक पूर्वीच्या भाषेत लांडा महादेव लांडा महादेव म्हणायचे होते.
ते नावच लांडा महादेव पडलं.
खरं वास्तविक पाहता हा दोंडा आहे ग्रंथात आणि हा पंचलिंगी महादेव आहे. फक्त भारतातली एकमेव पिंड आहे एवढी.
हां. पंचलिंगी बी एकमेव
हा, एक दुसरी पिंड आहे पण ती पशुपतीनाथ मंदिरात नेपाळला आहे, काठमांडूला.
हां.
त्यामुळं भारतात आपल्या पिंड नाही अशी दुसरी पंचलिंगी.
हे जे पंचलिंगी पिंडच नाही कुठं भारतातलं पहिलं स्थान हेच आहे, एकमेव स्थान.
हा, एकमेव आहे. तिथला आमच्यातलं एक नेरके आहे ती नेपाळला दुकानला आहे, तर ते ह्याला गेलता काशीला.
हम्म.
मग तिथं त्यांनी बोलत बोलत तिथं त्या ह्यांच्याशी जरा सर्दीशी बोलत बसला होता. तर त्याला सांगितलं मी तू कुठला आहे म्हणून त्यांनी विचारलं, तर मी म्हणलं कटफळ. कटफळ का लटपाळ म्हणली. तर म्हणला पूर्वी काय तर लटपाळ म्हणत होती म्हणला, पण आता कटफळ म्हणते ती.
हां.
मग तिथे एवढा मोठा महादेव आहे आणि तू इकडे कशाला आलायस म्हणाले त्याला.
हां, म्हणजे कटफळ ह्या महादेवामुळं सुद्धा लय प्रसिद्ध आहे.
नाही, नोंद आहे ना तिथं.
हां.
आणि इथला आपला लिंग कुर्टीच्या महादेवाच्या मंदिरात आहे. मेन पिंडीच्या डाव्या बाजूला जे लिंग आहे तो इथला कटफळचा म्हणून स्थापन केलेला तिथं आहे.
हां.
ते नर्मदा लिंग आहे, दोन कलरमध्ये आहे, बारका आहे तो.
हां. ते कुर्टीतलं आहे ते.
इथला लिंग कटफळचा लिंग म्हणून तिथं स्थापन केलेला आहे.
हां.
तर त्यांनी माहिती सांगितल्याबद्दल पुजाऱ्यांचेही धन्यवाद. तर आता आपण माहिती घेऊन आपण चाललेलो आहोत पाठीमागच्या साईडला, तिथं पार्वतीचं काहीतरी आहे, तिथं बघूया आपण आणि जाऊया बघूया. बरेच म्हणतात तिथे पाठीमागच्या साईडला पार्वतीचं स्थान आहे. तर इथं आपण आलेलो आहे, तर इथं एक समाधी स्थळ आहे. हे कशा प्रकारे आहे किंवा कशाचं आहे हे आपल्याला काय माहिती नाही. इथं एक शिवलिंग आहे आणि समाधी स्थळ आहे. आणि इथं बरीच जण म्हणतात इथं पार्वतीचं स्थान आहे, पण इथं काय पार्वतीचं स्थान असं काही दिसत नाही. या समाधीचं हे आम्ही दर्शन घेतलं आणि इथंच अशी जुनी परंपरा आहे की इथं लगोरी केले जातात. दगडावरती दगड ठेवून इथं लगोरी अशी केली जातात. मग आम्ही बी इथं लगोरी केली.
आणि आता इथून लांडा महादेव दडसवाडी रोडपासून दिघंचीच्या रस्त्यावर इथे एक पार्वतीचे मंदिर आहे आणि इथं पंचलिंगी शिवलिंग जमिनीतूनच उगम पावलेला आहे. ही दिघंचीपासून जवळजवळ 7-8 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि लांड्या महादेवापासून एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. बघा, हे पंचलिंगी शिवलिंग जमिनीतून उगम पावलेलं आहे, कारण इथं कोणी स्थापन वगैरे केलेलं नाही. हे डायरेक्ट जमिनीमधून उगम पावलेलं शिवलिंग आहे. आणि असं मंदिराच्या आतमध्ये अशी बरीच अशी देवदर्शन आहेत आणि समोरच्या साईडला असं जमिनीतून उगम पावलेलं कुंड आहे आणि साईडला हे.